भारतीय विद्यामंदिर द्वारा संचालित मराठी विभाग भारतीय महाविद्यालयाअंतर्गत प्रकाशन सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा आराधना वैद्य, प्राचार्य, भारतीय महाविद्यालय अमरावती यांनी प्रमुख व्याख्याता दिनेश काळे, वसईतील संत गोन्सालो गार्सिया महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक व प्रियदर्शनी देशमुख, गोसे टोंपे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय चांदूर बाजार यांच्या उत्कृष्ट लेखन कार्याचा गौरव केला. या प्रसंगी प्रमुख अतिथी डॉक्टर काशीनाथ बराटे यांनी डॉक्टर दिनेश काळे व डॉक्टर प्रियदर्शिनी देशमुख यांच्या अविरत व समर्पित लेखन भावनेची प्रशंसा करून मूल्याधिष्ठित व मुलांसाठी अत्यंत आवश्यक अशा संस्कार संपन्न विषयावर व विश्वशांतीसारख्या बहुमोल विषयावर सतत प्रेरणादायी लेखन होत राहील असा आशावाद व्यक्त केला. या प्रसंगी डॉक्टर अलका गायकवाड, वक्ता आणि समीक्षक, अमरावती यांनी डॉक्टर दिनेश काळे व प्रियदर्शनी देशमुख या दोघांचीही लेखनशैली संवेदनशील असून मानवतेचा गाभा व गहिवर त्यांच्या लेखनातून प्रकट होतो असे मत व्यक्त केले. दिनेश काळे यांच्या साहित्यातून बदलत्या जगाचे वास्तव, आधुनिकीकरण, जागतिकीकरण याचे पडसाद उमटतात. तसेच त्यांच्या साहित्य कृतीतील आशय जीवनमूल्ये, संस्कारमूल्ये आणि आदर्शाची रुजवणूक करणारा आहे. प्रथितयश लेखक दिनेश काळे यांनी कथा, कादंबरी, कविता, नाटक आणि बालसाहित्यातून केलेली विषयांची वैविध्यपूर्ण मांडणी विश्वव्यापकता दर्शविते असे डॉक्टर प्रियदर्शिनी देशमुख यांनी व्यक्त केले. भारतीय महाविद्यालयांमध्ये संपन्न झालेल्या या सोहळ्याचे संचालन डॉक्टर मीता कांबळे व आभार मराठी विभागातील प्राध्यापक पंडित काळे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी अनेक मान्यवर, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांची भरघोस उपस्थिती लाभली. Vidarbha news bureau, Amravati.